नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांतचे गुंड हे अक्षयला बेदम मारत असतात. तर अक्षय त्या गुंडांना सांगतो की त्याला मारून टाकायचे नाही तर त्याला इतके बेदम चोपा, कारण ते माझे रक्त आहे. त्याचा प्रत्येक अवयव हा बोलला पाहिजे, त्याला इतकं चोपून काढा. असे बोलून शशिकांत तेथून निघून जातो आणि ते गुंड अक्षयला मारत असतात. तर अक्षयसुद्धा त्या गुंडांची चांगलीच मारपीट करतो आणि त्यांच्या हातातील पैसे हिसकावण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु तो दुसरा गुंड असतो, तो ते पैसे फेकतो तर ते पैसे एका पाण्याच्या बादलीमध्ये पडतात. तर अक्षयला खूप वाईट वाटते आणि अक्षय ते पैसे घेण्यासाठी जातो तर ते गुंड परत अक्षयला धरतात. आणि तेव्हा रमा आणि भूषण दादा हे रिक्षातून तिकडे येण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे अक्षयला गुंडांनी खूप मारलेले असते. तर अक्षय खाली पडलेला असतो आणि त्याला थोडासा श्वास मिळतो आणि तो शुद्धीवर येतो. तेव्हा त्याला आपण जे काही पैसे आत्तापर्यंत कसे कमवले ते सर्व क्षण आठवतात आणि ते पैसे तो शशिकांतला देण्यासाठी गेला तर शशिकांतने ते पैसे फेकून दिले आणि जेव्हा तो पैसे घेण्यासाठी गेला तर गुंडांनी त्याच्या डोक्यामध्ये मार दिला. हे सर्व त्याला आठवून ते पैसे त्या बादलीमध्ये कसे पडले हे आठवते आणि तो उठतो आणि ते पैसे घेण्यासाठी जातो आणि ती पिशवी हातामध्ये घेऊन ते पैशाची पिशवी पूर्णपणे पाण्याने ही ओली झालेली असते. तर अक्षयला खूप असे उन्हाने त्रास होत असतो आणि त्या गुंडांनी मारल्यामुळे त्याची अवस्था खूप भयंकर बिकट झालेली असते आणि तो त्याच क्षणी तेथे खाली पडतो. परंतु त्याला काहीही असे समजत नाही. तेव्हा ती पिशवी तो पुन्हा उचलतो आणि आपल्या हातामध्ये घेऊन पुन्हा तेथे बेशुद्ध पडतो. तेव्हा मात्र काही कामावरचे माणसं हे घरी जात असतात आणि अक्षय त्यांना दिसतो आणि ते माणसं धावतच अक्षयजवळ येतात आणि ती माणसं ही अक्षयला उठवण्याचा प्रयत्न करू लागतात, परंतु अक्षय काही उठवत नसतो. आणि तेवढ्यात एक रिक्षावाला सुद्धा तेथे येऊन पोहोचतो आणि धावतच तो अक्षयजवळ येतो, विचारतो, अरे याला काय झाले, ह्यो बेशुद्ध झाला की मेलाय? तेव्हा ते माणसं सांगतात की बेशुद्ध पडलेला आहे. तर लगेच तो त्या दुसऱ्या माणसाला पाणी आणण्यासाठी सांगतो. तेव्हा अक्षय शशिकांत मुकादम असे बडबडत असतो. तेव्हा तो रिक्षावाला म्हणतो की हा नेमकं काय बोलतो आणि शशिकांत मुकादम कोण आहेत? आणि आपल्या मोबाईलमध्ये तो चेक करतो, म्हणजे हा शशिकांत मुकादम खूप मोठा इंडस्ट्रीचा कंपनीचा मालक आहे, नक्की त्यांचा नातेवाईक असेल, त्यामुळे चला आपण त्याला लगेच हॉस्पिटलला घेऊन जाऊयात, नाहीतर अक्षयला धरून ते रिक्षामध्ये बसवतात. त्यानंतर इकडे सीमा आणि जान्हवी ह्या टेन्शनमध्येच बसलेले असतात. तेवढ्यात आनंद हा फोनवर बोलत येत असतो. तेव्हा फोन पूर्ण झाल्यानंतर जान्हवी आणि सीमा विचारतात की आनंद काय झाले? तेव्हा आनंद सांगतो की ॲक्च्युली आई, माझे एका पेंटिंग इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये सिलेक्शन झाले. ते ऐकून जान्हवी आणि सीमा यांना तर खूप आनंद होतो. तर सीमा म्हणते की अरे ही तर खूप आनंदाची बातमी आहे, मग तू इतका नाराज होऊन का सांगतो? तेव्हा आनंद म्हणतो की आई, घरामध्ये सध्या काय वातावरण आहे, मग अशा परिस्थितीत ही आनंदाची बातमी मी कसे देणार? जान्हवी म्हणते की अरे बेबी, किती आनंदाची न्यूज आहे ही. आणि सीमा म्हणते की तू वेडा आहेस का रे, किती आनंदाची बातमी आहे ही. आणि लगेच सीमा देवाला हात जोडते आणि देवा याची अशीच अशी आनंदी प्रगती होऊन दे असे देवाला प्रार्थना करून म्हणते. तेव्हा आनंद म्हणतो की माझा तर विश्वासच बसत नाही, कारण ही खूप मोठी ॲचिवमेंट माझ्यासाठी आहे. तर जान्हवी म्हणते की फायनली हे तर झालेच. तेव्हा सीमा म्हणते की मला सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा आनंद लगेच सीमाचे आशीर्वाद घेतो आणि आई तुझा आशीर्वाद आणि जान्हवीचे प्रेम म्हणून हे सर्व शक्य झाले आणि तेच माझ्या कामी आले. तेव्हा सीमा म्हणते की तुम्ही सगळे भावंड असेच कायम एकत्र राहा, तुमची सर्वांची छान अशी प्रगती होऊन दे. मयू आता थोडीशी सावरली, त्यामुळे तिचे सुद्धा असे छान होईल आणि अभिसुद्धा असाच प्रगती करेल. परंतु अक्षय अक्षय जेव्हा घरी येईल तेव्हा माझा जीव जीवात येईल आणि जिथे कुठे तो असेल तेथे तो सुखात राहून दे. म्हणून सीमाला अक्षयची आठवण होऊन अक्षयची काळजी वाटते. तर आनंद आणि जान्हवी सीमाला समजवतात आणि ते दोघे नक्की लवकर घरी परत येतील असे सांगतात. तर सीमा खुश होते. त्यानंतर इकडे शशिकांत आपल्या कंपनीत ऑफिसमध्ये असतो आणि विचार करतो की एक एक माणसं आपल्याला सोडून चालली, त्यामुळे काही दिवसांसाठी तरी मला खोटं वागावेच लागेल. तेवढ्यात अभि येतो. तेव्हा अभिषेक म्हणतो की काका गुड मॉर्निंग. तर शशिकांत म्हणतो अरे अभि, मी इतक्या दिवस खरंच खूप वाईट वागलो, त्यामुळे मला तुझी माफी मागायची आणि तू इतक्या लवकर जबाबदारी हातामध्ये घेतली, परंतु मी तर फक्त अक्षयकडे लक्ष देत होतो, मी तुला कधी समजूनच घेतले नाही, परंतु आता हा व्यवसाय काही मोठ्या जबाबदाऱ्या मी तुझ्या अंगावर टाकणार, तू माझी साथ तर देशील ना? तेव्हा अभि म्हणतो की काका मी का साथ देणार नाही, आणि अभि तयार होतो. तर लगेच शशिकांत त्याला मिठी मारतो आणि शशिकांतचे हे एक नाटकच असते. त्यानंतर ती कामावरचे माणसं हे अक्षयला उचलतात आणि रिक्षातून घेऊन जातात आणि त्याच वेळेस अक्षयच्या हातातील पै पिश पैशाची पिशवी असते ती तेथेच खाली पडते आणि ती रिक्षा निघून गेल्यानंतर त्याच वेळेस तेथे रमा आणि भूषण दादा येऊन पोहोचतात. मला रिक्षामधूनच ती पिशवी तेथे पडलेली दिसते आणि रमाला पिशवी बघूनच धक्का बसतो. त्यानंतर इकडे माने काका आणि सविता काकू हे त्या बायकांना सांगत असतात की खरंच मी इतकी माणसं बघितली, परंतु अक्षय रावांसारखा माणूस मी कुठेही बघितलेला नाही. इतक्या मोठ्या बंगल्यात राहणारा माणूस स्वतःच्या हिमतीसाठी सर्व काही घरदार सोडून आपल्या पायावर उभे राहण्यासाठी इकडे राहतो. तेव्हा चाळीतील जी बाई असते ती म्हणते की खरंच आपल्याकडून जे काम त्यांनी करून घेतले त्या बदल्यात आपल्याला किती पैसे त्यांनी दिलेत, बाहेर आपल्याला खूप पैसे मिळ कमी मिळाले असते. तेव्हा दुसरी बाईसुद्धा म्हणते की हो, काम संपल्या संपल्या त्यांनी आपल्याला पैसे दिले, असे कोणीच करत नाही. अक्षय सरांऐवजी इतर बिझनेसमन असता तर त्याने स्वतःचाच फायदा करून घेण्यासाठी आणि बिझनेस वाढवण्यासाठी तो पैसा वापरला असता, परंतु अक्षय साहेबांनी तसे केले नाही. खरंच अक्षय आणि रमा बाळसुद्धा देवा माणसासारखे आहेत. त्यांच्या बाबतीत खरंच काही वाईट घडायला नको. तेव्हा सविता काकूसुद्धा देवाकडे अक्षय आणि रमासाठी प्रार्थना करतात. त्यानंतर इकडे रमा रिक्षातून उचल उतरते आणि ती पिशवी उचलते. भूषण विचारतो की वहिनी काय झाले? तेव्हा रमा ते पिशवीतील पैसे काढते, ते पूर्णपणे भिजलेले असतात आणि भूषणला दाखवते. आणि रमा भूषणला म्हणते की हे पैसे म्हणजे त्यांनी आपल्याला येथूनच फोन केला होता, त्या रिक्षावाल्याने त्यांना येथे सोडले. तेव्हा भूषण घाबरतच म्हणतो की पण बंट्या कुठे गेला आणि हे पैसे भिजले कसे? तेव्हा रमा म्हणते की मला अंदाज आहे की हे सर्व त्या शशिकांत मुकादमने केलेले असणार. भूषण विचारतो की वहिनी काय बोलता तुम्ही हे? रमा सांगते की हो, त्यांनीच आम्हाला घराबाहेर काढले आणि एक लाख रुपये कमवण्याचे त्यांनीच आम्हाला चॅलेंज दिले होते, परंतु आता आम्ही हे सर्व करतो, त्यांना हे बघवत नाही आणि सहन सुद्धा होत नाही म्हणून ते हे सर्व करतात. मग आता आपण काय करणार? ह्या पैशांची काय अवस्था झाली आणि ते कुठे असतील? आणि रमाला टेन्शन येते. तर भूषण म्हणतो की वहिनी भिजले म्हणून काय झाले, त्याचे पैसे आहे हेत आणि लक्ष्मीचा असा अपमान नाही करायचा आणि हे पैसे त्यांना नेऊन द्यायचे. तर रमा म्हणते की हो भूषण दादा, तुम्ही योग्य बोलता, कारण मी आत्ता लगेच तिकडे जाते आणि त्यांना हे पैसे देऊन सांगते की आम्ही तुमचं चॅलेंज पूर्ण केले. त्यानंतर इकडे शशिकांत अभिला मुद्दाम खोटे सांगत असतो की मी खूप वाईट आहे ना, सर्वजण मला असेच म्हणतात, परंतु मी जग हे खूप जवळून बघितलेले आहे, लोक कसे असतात हे मला माहिती आहे. आपली एकही चूक असली तरी लोकही आपल्याला माफ करायला मागे पुढे बघणार नाही, त्यामुळे मी असे वागतो. मी फक्त ओरडतो, रागवतो, हीच माझी चूक असते, म्हणून मी इतका वाईट असतो का? तेव्हा अभि म्हणतो की नाही काका, मला सुद्धा समजते की तुम्ही वाईट नाही आणि तुम्ही असे का वागता, परंतु आता मला सुद्धा समजायला लागले की खरं काय आणि चुकीचे काय आणि कोण बरोबर आहे कोण चुकीचे. माझ्या आत्ता हे लक्षात आले की रमा जेव्हापासून आपल्या घरामध्ये लग्न होऊन आली तेव्हापासून आपल्या घरामध्ये फक्त प्रॉब्लेमच सुरू आहेत. आत्ता मला विचार येतो की आपल्या टेटसची मुलगी आपल्या घरामध्ये जर आली असती तर किती बरे झाले असते. तर शशिकांत म्हणतो की एकदम करेक्ट बोलतो तू, तुम्हाला हे समजवण्याचा प्रयत्न करतो, बाकी काही नाही, परंतु बापाचे मन स्वतःचा मुलगा नाही ओळखू शकला, परंतु अभि तू माझे मन ओळखले. आणि अभिषेकला तो शाबासकी देतो. त्यानंतर इकडे भूषण रमाला म्हणत असतो की खरंच कशी माणसं असतात की त्यांना स्वतःच्या मुलाची सुद्धा किंमत नसते. तर रमा सांगते की हो, शशिकांत मुकादम या माणसाला तर स्वतःच्या मुलाची सुद्धा किंमत नाही, त्या माणसाला फक्त स्वतःची किंमत आणि स्वतःवरच त्याचे प्रेम आहे आणि जे त्याचा उदयोदय करतील त्याच माणसाला तो आपल्या आजूबाजूला ठेवतो. आणि जो माणूस त्यांच्या विरोधात जाऊन त्यांचा खरा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न करतात तर ते त्याची काय अवस्था करतील हे माहिती नाही. हेच आतापर्यंत आम्ही बघत आलो, त्या माणसाला कुणाचीच किंमत नाही, ना स्वतःच्या बायकोची आणि ना स्वतःच्या मुलाची. तेव्हा शशिकांतने एक अक्षय आणि रमा यांना घराबाहेर कसे काढले आणि काय चॅलेंज दिले हे सर्व क्षण ती भूषणदादाला सांगते. तेव्हा भूषणदादा म्हणतात खूप वाईट आहे. तेव्हा रमा म्हणते परंतु शशिकांत मुकदमला हे माहीत नाही की त्यांचा मुलगा खूप चांगला आहे आणि नियतीचा हाच नियम आहे की कितीही वाईट वेळ आली, वाईट गोष्टी भोगाव्या जरी लागल्या तर शेवटी चांगुलपणाचाच विजय होतो. तेव्हा भूषण म्हणतो की नाही वहिनी, तुम्ही खूप साध्या राहिल्या आणि तो जमाना सुद्धा आता राहिलेला नाही. मी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले की ही बिझनेसमन लोक हे स्वतःच्या स्वार्थापायी इतरांना लुबाडतात, गरीब लोकांना, आणि मोठे होतात. कुठल्या जगामध्ये गरिबाचे भले झाले ते सांगा. रेशन घेण्यासाठी सुद्धा गरिबाला लाईनमध्ये उभे राहावं लागते, हॉस्पिटलमध्ये सुद्धा पिण्याचे पाणी सुद्धा घेण्यासाठी लाईनमध्ये उभे राहावे लागते. या गोष्टीचा श्रीमंतांना फरक पडत नाही, परंतु गरिबांना वहिनी फरक पडतो. आणि आता ते दिवस सुद्धा राहिले नाही की एक माणूस दुसऱ्या माणसाला मदत करतो. तेव्हा रमा म्हणते की भूषण दादा तुम्ही तर आम्हाला मदत केली ना आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता. भूषण म्हणतो की हो मदत केली, कारण मला माहिती होते की आपण एकाच बोटीतून प्रवास करणारे माणसे आहोत. रमा म्हणते की भूषण दादा तुम्ही मला मुकदमांच्या घरी सोडवा. तर भूषण म्हणतो की वहिनी आता काय झाले, आपण बंट्याला शोधूयात. मी वस्तीत फोन करतो की बंट्या तिकडे आला की काय. तेव्हा रमा म्हणते की हो तुम्ही तिकडे फोन करा, मी इकडे आईंना विचारते. तर रमाच्या लक्षात येते की आईंचा नंबर सुद्धा तिचा पाठ नाही. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, मी अगोदर वस्तीत फोन करतो, तिकडे तो आला की काय, आपण काहीतरी मार्ग काढूयात, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर इकडे काही बायका आणि माने काकू आणि माने काका हे गप्पा करत असतात. तेवढ्यात भूषणचा कॉल येतो. सविता म्हणते की आओ भूषण दादांचा कॉल आला. तेव्हा सविता काकू कॉल घेतात. तर भूषण विचारतो की सविता काकू तिकडे बंट्या आला की नाही. तेव्हा माने काकू नाही बोलतात, मी त्यांचीच वाट बघते परंतु येथे कोणीच आलेले नाही, सर्व काही ठीक तर आहे ना. तर भूषण म्हणतो की नाही तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला नंतर कॉल करतो. आणि तो फोन ठेवून रमाला सांगतो की वहिनी बंट्या वस्तीमध्ये सुद्धा नाही आणि तुम्ही हिंमत हरू नका, कारण ही ती वेळ नाही, मी आत्ता लगेच तुम्हाला मुकादमांच्या घरी सोडतो आणि बंट्याला एका तासात मी तुमच्या समोर घेऊन येतो. आणि रमा आणि भूषण रिक्षातून बसून इकडे मुकादमांच्या घरी यायला निघतात. त्यानंतर इकडे शशिकांत, रेवा, आबी ऑफिसमधून घरी येतात. तर सीमा घाबरतच विचारते की काही अक्षयचे समजले का? मला अक्षयची सारखी सकाळपासून आठवण येते आणि अक्षय कुठे? तर शशिकांत रागाने म्हणतो की मला विचारू नकोस, मला माहिती नाही तो कुठे आहे, तो घरातून तोंड घेऊन गेला ना, मला चॅलेंज दिले आणि आज शेवटचा दिवस आहे चॅलेंज पूर्ण करण्याचा, कुठे पैसे साप तुझा मुलगा हरला. आणि तेवढ्यात रमा येते आणि ते हरले नाही असे स्पष्ट शब्दात शशिकांतला उत्तर देते. तर रमाला बघून सीमा, जान्हवी आणि काका यांना आनंद होतो. रेवा आणि शशिकांत यांचा तर जळफळाट. आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये भूषण सुद्धा अक्षयला घेऊन घरी आलेला असतो. अक्षयची अवस्था खूप बिकट झालेली असते. तर शशिकांत सर्वांसमोर म्हणत असतो की याला घेऊन जा आणि मेला तरी एखाद्या कचऱ्यामध्ये टाकून द्या, नाहीतर हॉस्पिटलमध्ये याचे जे करायचे असेल ते करा, कारण याचा आणि आमचा काही संबंध राहिलेला नाही. रमाला सुद्धा खूप राग येत असतो आणि ती अक्षयला पाणी पाजत असते. तेव्हा सीमा खूप रागवते आणि प्रचंड रागाने ती आपल्या हातामध्ये एक कोयता सुरीसारखा घेते आणि शशिकांतची गचंडी धरत म्हणत असते की शशिकांत मुकादम, जर माझ्या मुलाला काही झाले तर मी तुला या कोयत्यानेच कापेल आणि मग स्वतःला बायको म्हणून मी आतापर्यंत सहन केले, परंतु आज एक आई बोलते आणि शशिकांत सीमाचा तो दुर्गा अवतार पाहून खूपच घाबरतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.